नमस्कार, मी Rahul Kulkarni. सरकार ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. राजकीय पक्ष येतात जातात, पण ह्या निरंतर प्रक्रियेतनं काय अपेक्षित असतं? तर व्यापक पातळीवरती लोककल्याणकारी राज्याची भूमिका आणि त्यानुसार होत असलेलं वर्तन. त्यामुळं श्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातलं हे सरकार जेव्हा आज वर्षपूर्ती करत आहे, तेव्हा ह्या निरंतर चालणाऱ्या प्रक्रियेतनं, म्हणजे महाराष्ट्र एक वर्षभरापूर्वी कुठे उभा होता, वर्षभरानंतर कुठे उभा आहे, याचा आढावा घेणं फार गरजेचं होतं. त्याप्रमाणे महत्त्वाचे असे काही मुद्दे आणि स्पेशली महाराष्ट्र जो ह्या देशातलं एक महत्त्वाचं असं राज्य आहे, राजकीयदृष्ट्या पण महत्त्वाचं असं राज्य आहे, कारण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ म्हणजे उत्तर प्रदेशनंतर क्रमांक दोनचं हे राज्य आहे. तर अशा राज्यातल्या विकासाची गती काय आहे आणि या गतीबरोबरच जे वेगवेगळे विकासात्मक काम होत असताना महाराष्ट्रानं काय गमावलंय असं वाटतं आहे. आणि अर्थात एक वर्ष हा जो कालावधी आहे, त्या कालावधीमध्ये आपल्याकडे नेहमी असं म्हणतात की सहा महिने निवडणूक झाल्यानंतरचा एक हनीमून पिरियड असतो, तो ह्या सरकारला मिळाला का? तर माझ्या मते नाही. कारण सरकार सत्तेवरती आल्यापासनं वेगवेगळ्या संकटाचा सरकारला सामना करावाच लागला आहे. पूर परिस्थिती, त्याबरोबरच महाराष्ट्रामधली वेगवेगळी आंदोलनं आणि त्याबरोबरच युतीमध्येच सुरू असलेला संघर्ष, हे मी त्याला संकटच मानतो, कारण देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये आपण सहभागी आहोत हे एकनाथ शिंदे यांना ते उपमुख्यमंत्री असल्यामुळे जसं रुचलेलं नाहीये, तसंच त्यांनी फारसा हा पण विचार केलेला नाहीये की भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणामध्ये आपल्या मित्रपक्षाला जे गुळंकृत करते असं म्हणतात, कारण असं उदय सामंत म्हणाले, तर अशा स्थितीमध्ये आपल्याला पुढं काय करायचं, असो तो भाग अलगीदा. पण मग महायुती सरकारनं ह्या वर्षभरामध्ये काय कमावलंय? पायाभूत सुविधेमध्ये मला असं वाटतं की चांगल्या पद्धतीची कामं महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहेत. समृद्धी महामार्गासह नदीजोड प्रकल्पाची चर्चा सुरू आहे. एक पूर्णांक पस्तीस लाख कोटीचे प्रस्ताव मंजूर होऊन I T, logistic आणि ग्रीन स्टील क्षेत्रात एक लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आलेली आहे. गडचिरोलीपासून ते नवी मुंबईपर्यंतचा जो बेल्ट आहे तिथे आपल्याला दिसतंय की त्या संदर्भामध्ये कामं सुरू आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये बारा पूर्णांक एकोणसत्तर लाख घरकुलं पूर्ण झालेली आहेत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यासाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज जाहीर झालेलं आहे. बी डी डी चाळ पुनर्विकासामध्ये पाचशे छप्पन घरांचं वितरण झालं आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते आजपर्यंत अठ्ठ्याहत्तर उद्योगांना देकारपत्र दिलेली आहेत. सहा पूर्णांक पंचावन्न लाख कोटीची गुंतवणूक आणि याच्यातनं दोन पूर्णांक सत्तेचाळीस लाख एवढा रोजगार अपेक्षित आहे.
पूर्ण झालेले प्रकल्प कोणते आहेत? तर समृद्धी महामार्ग जो पाच जून दोन हजार पंचवीसला पूर्ण झाला, सातशे एक किलोमीटरची मार्ग वाहतुकीसाठी तो खुला झाला आहे. मुंबई नागपूर प्रवास हा आठ तासावरून चार तासावरती आला, म्हणजे आठ तास आत्ता झालेला आहे तो. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लोकार्पण पूर्ण झालं आहे. मुंबईच्या विमानतळावरील ताण कमी होईल आणि लॉजिस्टिक मजबूत होईल. मुंबई मेट्रो शेड तीन देशातली पहिली भूमिगत मेट्रो पूर्ण क्षमतेनं सुरू झाली. वर्सोवा वेरी गॅलरी कॉरिडॉर सक्रिय झालेला आहे. ट्रान्स हार्बर लिंक आणि कोस्टल रोड जे मुंबईतल्या वाहतूक सोपीकरणासाठीचे जे वेगवान प्रगतीचे मार्ग आहेत त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर वॉर रूममधले अडथळे दूर झालेले आहेत. जलयुक्त शिवार टू पॉईंट ओ वर्षभरामध्ये एकतीस हजार एकशे सहासष्ट कामं सुरू आहेत किंवा पूर्ण झाली आहेत. पाणी व्यवस्थापन आणि संच सिंचन सुधारलेलं आहे. बी डी डी चाळीचा पुनर्विकास असं दिसतंय आपल्याला. म्हणजे इन्फ्रावरती म्हणजे पुण्यामध्ये सुद्धा नवीन मेट्रोची घोषणा झालेली आहे. शक्तिपीठाच्या मार्गासाठी पुन्हा सरकारनं सक्रिय होत तो मार्ग आम्ही करूच असं म्हटलेलं आहे. म्हणजेच पायाभूत सुविधेच्या दृष्टीनं महाराष्ट्र सरकार निश्चितपणे गतीनं काम करत आहे. वन ट्रिलियन इकॉनॉमी व्हावी ह्या दृष्टीनं सरकारचे प्रयत्न निश्चितपणे सुरू आहेत आणि महाराष्ट्र हे प्रगतीपथावरच असलेलं राज्य हे आणखी प्रगतीवरती जावं असा एकूण दृष्टिकोन सरकारचा दिसतोय. हॅव्हिंग सेड दिस, या सरकारनं काय गमावलंय? तर साधारणपणे सरकारवरती आत्ताचं जे कर्ज मला दिसतं आहे ते साधारणपणे सात लाख कोटी रुपयाचं, सात पूर्णांक सात लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे. औद्योगिक वाढ पाच पूर्णांक पाच वरून घसरून एक पूर्णांक तीन टक्क्यावरती खाली आलेली आहे. एकाहत्तर लाख शेतकऱ्यांची जी भरपाई होती, ज्याचा मी आता उल्लेख केला, ती भरपाई रखडलेली आहे. मुख्यमंत्री म्हणून श्री देवेंद्र फडणवीस यांच्या दोन हजार चौदा ते एकोणीस या काळाचा गेल्या वर्षभराची तुलना केली तर दैनिक सकाळने असं म्हटलंय की उत्कृष्ट सोळा पूर्णांक एक टक्के, चांगली सव्वीस पूर्णांक सात टक्के, सरासरी बत्तीस पूर्णांक सहा टक्के आणि वाईट चोवीस पूर्णांक सात टक्के इतकी आहे. म्हणजे सरासरी चांगली आणि वाईट आणि सरासरी आणि वाईट याची टक्केवारी बघितली तर जवळपास पन्नास पन्नास टक्के आहे. श्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल दोन हजार चोवीस ते चौदा ते एकोणीस दरम्यानचा जो महाराष्ट्रातलं त्यांचं परसेप्शन होतं त्याच्यात आणि आत्तामध्ये निश्चितच फरक आहे. तेव्हा त्यांच्याबद्दलची प्रतिमा आणि आत्ताच्या प्रतिमेमध्ये गुणात्मक पातळीवरती फरक आहे आणि त्याची घसरण झालेली आहे. आता ह्या याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं आहे की जे वाद आहेत त्या वादाबद्दल मी बोललो की महायुतीतले वाद पाहता, आणि हे खरं आहे की दोनशे बत्तीस अधिकृत आणि एक समर्थक आमदार, दोनशे तेहतीस दोनशे अठ्ठ्याऐंशी पेक्षा तर विरोधकांनी जवळपास या राजकारणामध्ये बाय दिल्यासारखी स्थिती आहे. सत्ताधारी घटक पक्षामध्ये संघर्ष सुरू आहे. त्या ठिणग्या आहेत, त्या ठिणग्या कधीही वावटळीमध्ये येऊ शकतात. आणि मंत्र्यांचे राजीनामे म्हणजे श्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला. त्या पाठोपाठ आपल्याला असं दिसतं आहे की कृषी मंत्र्याचं खातं बदलावं लागलं माणिकराव कोकाटे यांचं आणि आणखी काही मंत्र्यांच्या संदर्भातले आरोप हे रोज रोजच होत आहेत. एखाद्या सरकारला आपल्या दोन मंत्र्याबद्दल असा तडकाफडकी निर्णय घ्यावा लागला हे कशाचं द्योतक आहे? तर सरकार अजूनही नीट चालत नाही. जर रायगड, नाशिक यासारख्या महत्त्वाच्या दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद याचा तिढा सरकारला सुटवता सुटता सोडवता आलेला नाही. भ्रष्टाचार भ्रष्टाचाराच्या पातळीवरती उच्चतम टोक महाराष्ट्र गाठतोय की काय अशी स्थिती आहे. श्री अजित पवार यांच्या चिरंजीवाचे आत्ताचे प्रताप बघता हे सरकार हे भ्रष्ट लोकांना बरोबर घेऊन आपल्या चालतं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या प्रतिमेला मोठी हानी झालेली आहे. म्हणजे एकीकडे गुणात्मक पातळीवरती मुंबई मेट्रो लाईन तीन सारखे प्रकल्प ज्याच्यामध्ये सदोतीस हजार पाचशे कोटी रुपयाचा खर्च हा जो जपान इंटरनॅशनल कॉर्पोरेशन एजन्सी आणि सॉफ्ट लोनसह राज्य सरकार एम एम आर डीच्या माध्यमातून होतोय. सोळा हजार सातशे कोटी रुपयाचा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ पी जे वाढवण बंदर आहे त्याचं काम जे सुरू आहे, त्यानंतर बुलेट ट्रेन, समृद्धी महामार्गासाठी जो पंचावन्न हजार कोटी रुपयाचा खर्च, तर एकीकडे विकासाचे हे सगळे वारू उधळत असताना महाराष्ट्रानं काही गोष्टी निश्चितपणे गमावल्या. श्री देवेंद्र फडणवीस जे म्हणाले होते सत्तेवरती आल्यानंतर की महाराष्ट्राची जी राजकीय संस्कृती आहे त्या संस्कृतीचा दोन हजार एकोणीस पासून ऱ्हास जो झाला आहे त्याला मला कुठेतरी बदल घडवून आणायचा आहे. माझ्या मते तसं काही झालेलं नाहीये. उलट ती राजकीय संस्कृती आणखी अशी लयाला गेलेली आहे. महाराष्ट्र जो कोणी एकेकाळी राजकीयदृष्ट्या समृद्ध मानला जायचा त्याच्यात मोठी घसरण झाली आणि त्याच्यात सत्ताधारी घटक पक्षाचा मोठा वाटा आहे. अर्थात विरोधी पक्षाकडनं श्री संजय राऊत असतील किंवा विरोधी गटातले पण काही लोक ज्या पद्धतीच्या भाषेचा वापर करतायत त्या भाषेमुळं याच्यात भर पडली आहे. म्हणजेच एकूण महाराष्ट्राच्या राजकारणाचा ऱ्हास झाला आहे. राजकीय नेत्याबद्दलची विश्वासार्हता माझ्या मते आज असे खूप कमी किंवा इनफॅक्ट नाहीतच अशा पातळीवरती महाराष्ट्राच्या राजकीय नेत्यांची प्रतिमा आहे की ते जे बोलतात ते ते करतीलच किंवा त्यांच्या मनामध्ये जो जनतेच्या प्रेमाचा भाव आहे असे अपवादात्मक काही नेते सोडले तर बाकीच्यांच्याबद्दल आपण फारसं बोलू नये अशी स्थिती आहे. महत्त्वाच्या तीन चार नेत्यांचा उल्लेख निश्चितपणे करायला हवा. श्री देवेंद्र फडणवीस यांची ओळख इन्फ्रा मॅन म्हणून जी आहे ती निश्चित अजून गडद झाली आहे. एक विजन असलेला नेता ज्याला ह्या देशाचं नेतृत्व करण्याची पण संधी मिळू शकते असा हा नेता आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या ह्या अलीकडच्या कामामुळे भर पडली. पण त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबरचे आजूबाजूचे असलेले लोक आणि देवेंद्र फडणवीस यांनीच त्यांना प्रोत्साहन दिल्या प्रोत्साहन दिल्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा त्यांच्या आजूबाजूचे लोक जे बोलतात त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेचं पण एक प्रकारे काही प्रमाणामध्ये भंजन झालेलं आहे. श्री शरद पवार शरद पवार हे मोठे विजनरी नेते आहेत. शरद पवार यांच्याबद्दलचं जे वलय आहे ते काही प्रमाणामध्ये कमी जरी झालेलं असलं तरी शरद पवार यांच्या इतका व्यापक विचार करणारा नेता महाराष्ट्रामध्ये नव्हता, नाही आणि पुढेही होणं फार अवघड आहे. अशा पद्धतीचा जो विचार सार्वत्रिक असतो तो तसाही कायम आहे. तसा नितीन गडकरी यांचा महाराष्ट्राच्या ह्या वर्षपूर्तीशी संबंध नाहीये, पण मधली काही प्रकरणं सोडली तरी सुद्धा नितीन गडकरी यांची एक व्यापक पातळीवरची जी प्रतिमा आहे ती आजच कायम आहे. अजित पवार यांच्याबद्दलचा जो लोकांचा एक असा समज होता की ते खूप मोठं वेज विजन असलेले नेते आहेत, त्याला एक मोठा धक्का बसला आहे. त्यांना पुण्यासारख्या जिल्ह्यातले महत्त्वाचे प्रश्न सुद्धा मिटवता आलेले नाहीत. मग त्याच्यामध्ये एम I D सीचे प्रश्न असतील, चाकण एम I D असेल, हिंजवडीचा प्रश्न असेल, पुणे शहरातल्या पायाभूत गोष्टी असतील, याच्यामधला मोठा केऑस आहे. आणि पुणे शहर जे वीस पंचवीस वर्ष मागं दिसतं तशीच महाराष्ट्रातल्या अनेक शहरातली परिस्थिती आहे. जर विरोधी पक्षाच्या अनुषंगाने बघितलं तर मोठं ग्राउंड आपण ज्याला म्हणतो ते विरोधी पक्षांनी गमावलेलं आहे. श्री उद्धव ठाकरे यांना मुंबई महानगरपालिका जिंकता नाही आली तर विरोधी पक्षाचा आवाज आणखी क्षीण होईल अशी परिस्थिती आहे. काँग्रेसबद्दल न बोललेलं बरं. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे रोहित पवार यांना हवं होतं तसं अपेक्षित झाल्यानंतर सुद्धा जो इम्पॅक्टफुल राजकीय विरोधी पक्ष दिसतो तो आपल्याला दिसत नाही, कारण अनेक जणांचे हात दगडाखाली अडकलेले आहेत. लसावी काय, तर महाराष्ट्र हा लाडक्या बहीण आणि तत्सम योजनेमुळे आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे. व्हिजन खूप मोठं आहे, सरकार काही करू इच्छित आहे पण त्याला त्याला आर्थिक कन्स्ट्रेन आहे, त्या कन्स्ट्रेनसह महाराष्ट्राचा प्रवास होणं अपेक्षित आहे. ह्या एका वर्षभराच्या घडामोडीनंतर, वाटचालीनंतर एवढंच आपण म्हणू शकतो की उर्वरित चार वर्षासाठी ही जी विकासाची गती आहे ती उर्वरित महाराष्ट्रामध्ये जावी, मराठवाड्यामध्ये जावी, विदर्भामध्ये जावी, उत्तर महाराष्ट्रामध्ये जावी, कारण तिथे हे प्रकल्प अजूनही सरकारला तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये आणता आलेले नाहीत. शेती क्षेत्रासाठी सरकारनं निश्चितपणे त्यांना जमेल तेवढी मदत केलेली आहे, जेव्हा की आर्थिकदृष्ट्या सरकार अडचणीत आहे. आता ही मदत आणखी व्यापक पातळीवरती होऊ शकते. जलयुक्त शिवारची जी मी आकडेवारी सांगितली ती खरोखरच तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कामं झाली आहेत का याचा उहापोह निश्चित होऊ शकतो. किंवा नानाजी देशमुखची जी योजना आहे त्याचे जे सोशो इकॉनॉमिक मला इम्पॅक्ट दिसले ते फारच उत्तम आहेत. त्याची व्याप्ती महाराष्ट्रातल्या चौवेचाळीस हजार गावखेड्यामध्ये सुद्धा व्हायला हवी. ग्रामीण भागातले रस्ते, गावखेड्याला जोडणारे रस्ते जे आहेत त्याची कनेक्टिव्हिटी वाढणं गरजेचं आहे. त्याकडे फारसं सरकार गांभीर्याने विचार करत आहे असं दिसत नाही. कृषीपूरक उद्योग हे वाढवण्याच्या दृष्टीनं विचार करणं आवश्यक होतं, तिथेही फारसा कारभार चांगला सुरू आहे असं वाटत नाही. माझ्या मते माणिकराव कोकाटे यांच्याकडचं कृषी मंत्रीपद जाणं हे एका अर्थाने महाराष्ट्राचे झालेल्या ह्या वर्षभरातल्या नुकसानीपैकी एक घडामोड आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये असलेले बेरोजगाराचे प्रश्न आणि सामाजिक काही प्रश्न, ज्याच्यात आरक्षणाचा मुद्दा आणि त्याबरोबर अविवाहित मुलांची समस्या, ही तुम्हाला किरकोळ वाटेल पण तो मोठा भविष्यातला सामाजिक प्रश्न असणार आहे. वाढती गुन्हेगारी आणि त्या वाढत्या गुन्हेगारीवरती कोणाचाही नसलेला वचक, खास करून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहमंत्री पद असून सुद्धा महाराष्ट्रातली गृह खात्याची कामगिरी ही जेमतेमच राहिली आहे एवढंच आपण म्हणू शकतो. एकही सरकारी अधिकारी, कारण आपल्याकडच्या सरकारी अधिकाऱ्यावरती छातीवर हात ठेवून आपण असं म्हणू शकत नाही की महाराष्ट्रातली शंभर टक्के ब्युरोक्रसी ही नॉन करप्ट आहे आणि जनतेचा विचार करते हिताचा असं नाहीये. पण यापैकी एकही असं उदाहरण महाराष्ट्रात दाखवता आलेलं नाही की हे अधिकारी जेलमध्ये गेलेत, सस्पेंड झालेत, बडतर्फ झालेत. त्यामुळे भ्रष्टाचार कायम आहे. जनतेच्या दृष्टीनं फार त्याच्या आयुष्यामध्ये बदल झालाय असं नाही. सरकारी कामामध्ये त्याची जी काही कामं असतात त्याच्यात दिरंगाई, त्याच्यात भ्रष्टाचार हाही थांबलेला नाही. आपण एकीकडे डिजिटल इकॉनॉमीचा विचार करत असताना या पातळीवरती मात्र महाराष्ट्र सरकारचं मोठं अपयश आहे. सकारात्मक बऱ्याच गोष्टी आहेत. महाराष्ट्र वैयक्तिक पातळीवरती महाराष्ट्र समाज म्हणून बरेच सकारात्मक प्रयोग करतो आहे. ते काही प्रमाणामध्ये देशपातळीवरती पण वाखाणले जात आहेत, पण ते खूप मर्यादित आहेत. महाराष्ट्राची जी गती अपेक्षित होती त्या गतीनं सरकार इन्फ्रास्ट्रक्चर वाईज निश्चितपणे विचार करत असून सुद्धा भविष्यातलं सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे ती महाराष्ट्राची ढासळती आर्थिक परिस्थिती. थांबूया आपण.